सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव तालुक्यातील हिंगणी येथील आदिवासी बांधवांना दैनंदिन उपजीविकेसाठी माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांनी शासन स्तरावर प्रयत्न करून वन विभागाच्या जमिनी मिळवून दिल्या होत्या. मात्र त्यावर पोटखराबा उल्लेख असल्याने राष्ट्रीयकृत बँका या आदिवासी बांधवांना कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळवण्यात अडचणी येत होत्या. त्यासाठी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी या समस्येचा पाठपुरावा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने प्रयत्न करून सदरचा प्रश्न मार्गी लावला आहे. हिंगणी येथील आदिवासी बांधवांना मिळालेल्या वनजमिनींची सपाटीकरण, त्याचप्रमाणे विद्युत मोटरी आदीबाबत संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी सर्वोत्परी सहकार्य केल्यामुळे आदिवासी बांधवांना या जमिनी अनेक वर्ष कसून त्यावर उपजीविका करता आली. मात्र सदर जमिनीवर पोटखराब उल्लेख असल्याने त्याची कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळणे कमी बँक स्तरावर सातत्याने अडचणी येत होत्या. याबाबत युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी वस्तुस्थिती जाणून घेत या प्रकरणी निर्माण होणाऱ्या अडचणींचा अभ्यास करत त्यावर प्रांताधिकारी शिर्डी यांच्यापुढे संबंधित आदिवासी बांधवांमार्फत अपील दाखल केली होती. त्याचा नुकताच निर्णय होऊन त्यांनी या आदिवासी बांधवांना मिळालेल्या जमिनीवर पोटखराबा असलेला उल्लेख दुरुस्त केलाय. त्यामुळे आता आदिवासी बांधवांना या जमिनीवर राष्ट्रीयकृत बँकांकडून पीक उत्पादन वाढीसाठी कर्ज व आर्थिक सहाय्य आदी लाभ घेता येणार आहे.
आम्ही हिंगणी येथील रहिवासी असून आम्हाला आहे ना त्या जमिनीचा कुठलाही लाभ भेटत नव्हता. त्याच्यावर कोणत्याही बँकेचं कर्ज आम्हाला भेटत नव्हतं. आमच्या 15 लोकायला आहे ना त्या जमिनीचा कुठलाच काही फायदा होत नव्हता. त्यावेळेस कोल्हे साहेबांनी आम्हाला लेवलिंग केल्या, त्यावेळेस जमिनी आम्हाला कसवायला लावल्या आणि त्याचा आम्हाला बराचसा फायदा होत नव्हता. पण आता पुढं चालून दादा आणि भैया यांच्या मार्गदर्शनाखाली त्या जमिनीचा आता खराब येऊ आज निघालेला आहे आणि त्याच्यामुळे ना आमचे 15 लोक एकदम त्याचा आता भरपूर त्या शेतीचा उपयोग घेतील. शांताराम चंदू बर्डे यांचा मोठा याच्यात बी वाटा आहे, ते वारंवार भैयाला भेटत राहिले. हे 15 लोकांना घेऊन त्यांचा मोठा याच्यात हे राहिला आणि ते येत होते त्यांना पण ते आता काय गेल्यामुळं आता आम्ही ते काम पाहू राहिलो. सुभाष शांताराम चंदू बर्डे, सीताराम चंदन शिव, लक्ष्मण चंदन शिव, रामभाऊ चंदन शिव, संतोष चंदन शिव, बबन रायबन पवार, एकनाथ रायबन पवार, छगनदादा पवार, पुंडलिक दगडू पवार, हिराबाई निवृत्ती माळी, पांडू पुंजामोरी, 15 लोक आहे. बिपिन दादा कोल्हे साहेब यांनी आम्हाला कोणत्या गोष्टीचं कमी नाही पडू दिलं. त्या लेवलिंगला मशिनरी दिल्या, JCB दिलं आणि विवेक भाईंनी बी याच्यात खूप मदत केली, ताईंनी बी. तेव्हा त्यांच्यामुळं आज आमचे 15 लोक कसे बी 2 टायमच खात्या. कोल्हे कुटुंबाचे आभारी आहे.
राहता शहरातील कोपरगाव नाका परिसरात नगर मनमाड रोडच्या पश्चिमेकडील पत्र्याच्या शेडमध्ये असलेली अतिक्रमणे बुधवारी मोठ्या पोलीस बंदोबस्तात काढण्यात आली. सतत अपघातात कारणीभूत ठरत असलेले हे अतिक्रमण काढल्यामुळे शहराचा श्वास मोकळा झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत प्रशासनाला धन्यवाद दिलेत. राष्ट्रीय राज्य महामार्ग प्रांताधिकारी यांच्या वतीने राष्ट्रीय मार्गाच्या रुंदीकरणासाठी राहता शहरात अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. जिल्हा परिषद प्रशासनाने लागू केलेल्या QR कोडच्या निर्णयावर चर्चा करण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासनाने बुधवारी बोलावलेल्या बैठकीवर अखेर शिक्षक संघटनांनी बहिष्कार टाकलाय. त्यामुळे इतर संघटनांना बरोबर घेत प्रशासनाने ही बैठक उकरली आहे. दरम्यान या बैठकीला प्राथमिक शिक्षक वगळता अन्य संवर्गाचे कर्मचारी हजर होते. यावेळी या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्या प्रशासनासमोर मांडत त्या तातडीने सोडवण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने देखील कर्मचाऱ्यांच्या या मागण्या ऐकून घेत त्या महिन्याभरात सोडवण्याचे आश्वासन दिले. बैठकीत शिक्षक वगळता हजर अन्य कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींनी QR कोडला जवळपास मान्यता दिली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नगरपालिकेने सुरू केलेली शहरातील विविध रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्याची मोहीम काल दुसऱ्या दिवशी देखील पूर्ण ताकदीनिशी राबवण्यात आली. रेल्वे अंडरग्राऊंडपासून गोंधवणी गावापर्यंत संपूर्ण रस्ता दोन्ही बाजूने अतिक्रमणमुक्त करण्यात आलाय. गेली 50 वर्षांपासून निर्माण झालेली अतिक्रमणे काल एकाच दिवसात जमिनीदोस्त करण्यात आली आहे. काही ठिकाणी पोलीस बळाचा वापर देखील करावा लागलाय. तर काढण्यात आलेल्या अतिक्रमणाच्या जागेवर पुन्हा जर अतिक्रमणे करण्याचा प्रयत्न केला तर संबंधितावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. पोलीस यंत्रणेच्या बिनतारी संदेश व्यवस्थेसाठी कार्यरत असलेल्या पोलीस हेड कॉन्स्टेबलला एका तोत्या पोलिसाने दमबाजी करून शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. तालुक्यातील पठार भागातील श्रीबाळेश्वर मंदिरात हा प्रकार घडलाय. विशेष असे की या प्रकरणी तक्रार देण्यासाठी गेलेल्या पोलिसालाच घारगाव पोलिसांनी तब्बल 6 तास बसून ठेवून अपमानास्पद वागणूक दिली आहे. याबाबत अखेर वरिष्ठ पातळीवर हालचाली झाल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन वैष्णव, एक वन अधिकारी व इतर दोघे असे एकूण 4 जणांविरोधात police head constable Raghunath Khedkar यांनी घारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वन परिक्षेत्र अधिकारी वरुण साबळे यांनी एकनाथवाडी येथील तक्रारदार बाळासाहेब खेडकर यांना खोटा गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली आहे. या संदर्भात खेडकर यांनी पोलीस अधीक्षकासह गृह विभागाकडे निवेदनाद्वारे चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. वन परिक्षेत्र अधिकारी साबळे यांनी पाथर्डी व शेवगाव तालुक्यात जिल्हा नियोजन विभागाच्या निधीत मोठा गैरव्यवहार केला आहे. बोगस झालेल्या कामांसह संबंधित अधिकाऱ्याची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करावी अशी मागणी खेडकर यांनी राज्याच्या मुख्य सचिवासह मुख्यमंत्री व वनमंत्र्यांकडे केली होती. तक्रार करून चौकशीची मागणी केल्यामुळे वनपरीक्षक क्षेत्र अधिकारी साबळे तक्रार मागे घेण्यासाठी खोटा गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकण्याची धमकी देत असल्याचं खेडकर यांनी निवेदनात म्हटलं आहे. श्रीरामपूर शहरातील बाजारपेठेत सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेविरोधात व्यापाऱ्यांनी राष्ट्रीय श्रीराम संघ अध्यक्ष सागर बेग आणि आपचे नेते तिलक डोंगरवाल यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेवर धडक मोर्चा काढला आहे. यामध्ये स्थानिक व्यापारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी तिलक डोंगरवाल म्हणाले की अतिक्रमण काढताना रस्त्याची रुंदी 50 फूट करण्याऐवजी 40 फूट ठेवावी. जर प्रशासनाने 50 फूट रुंदीचा निर्णय कायम ठेवला तर अनेक व्यावसायिक उद्ध्वस्त होतील आणि त्यांच्या उपजीविकेचा गंभीर प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने या निर्णयावर पुनर्विचार करावा अशी मागणी यांनी केली आहे. वाईट उद्देशाने 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचा पाठलाग केल्याची घटना घडली आहे. नगर तालुक्यातील एका कॉलेज परिसरात सोमवारी ही घटना उघडली आहे. या प्रकरणी अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनीष सुनील लबडे असे त्याचे नाव आहे. मनीष हा वाईट उद्देशाने तोंड बांधून अल्पवयीन मुलीचा पाठलाग करत होता. तसेच त्याने यापूर्वी नोव्हेंबर 2024 मध्ये पीडितेला दुसऱ्या मुलाबरोबर का बोलतेस असं म्हणत मारहाण केली होती असे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार भवार हे करत आहेत. संगमनेर तालुक्यातील अवर्षण प्रवण देवकवठे लाभक्षेत्र निळवंडे धरणाच्या पाण्यापासून अद्यापही वंचित आहे. निळवंडे डाव्या कालव्याद्वारे यापूर्वी 3 आवर्तने सोडण्यात आली, मात्र देवकवठे लाभक्षेत्र पाण्यापासून वंचित राहिले. त्यामुळे देवकवठे शिवारातील लाभक्षेत्राला निळवंडेचे पाणी द्यावे अशी आग्रही मागणी शेतकरी व ग्रामस्थांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेत केली आहे. निळवंडे डाव्या कालव्याचे पाणी देवकवठे लाभक्षेत्रास मिळावे या मागणीसाठी शेतकरी व ग्रामस्थांनी लोणी येथे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली आणि मागणीचे निवेदन दिले. परिवहन महामंडळाने अन्यायी भाडे वाढ करण्यापेक्षा नादुरुस्ती बसेस सुस्थितीत करून प्रवाशांना चांगली सेवा द्यावी. नवे दर सर्वसामान्यांना न परवडणारे आहेत, त्यामुळे दरवाढ त्वरित मागे घ्यावी या मागणीसाठी पाथर्डी आगार प्रमुख आरिफ पटेल यांना शिवसैनिकांनी बुधवारी घेराव घातला. भाडेवाढ त्वरित मागे घ्यावी अन्यथा चक्का जाम आंदोलनाचा इशारा तालुका प्रमुख भगवान दराडे यांनी दिला आहे. जुना बस स्थानक येथे महिलांनी स्वच्छतागृह सुरू करण्याबाबतही निवेदन देण्यात आले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.